हॅलो मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज ब्लॉग काढण्याचं कारण आज पाडवा होता, पाडव्याची सगळ्याला सुट्टी आहे. भट्टीवर आज सगळं सुमसान आहे, कुणीच नाही भट्टीवर. आतला आलो होतो मी फड करण्यासाठी, माझा थोडा फड राहिला होता, ती करण्यासाठी आलो होतो. म्हणलं व्हिडिओ शूटिंग करावी म्हणलं, टाईम राहिला नाही, दिवस मावळला, थोडा राहिला दिवस, म्हणलं तेवढं उजेड आहे तर करावं, पुन्हा दिसणार नाही. मग माझं ब्लॉग काढायचं कारण होतं की ही विटा जी आहेत ही आजकाल लय मजबूत बनायला लागल्यात. ह्या वर्षी इतक्या मजबूत बनायला लागली ही ईट, ठोकळा वीट. ठोकळा विटाची वे म्हणजे एवढी मजबूती अशी आतापर्यंत कधी झाली नाही. ह्या वर्षी लय मजबूती व्हायला लागली. ह्याचं मटेरियल फिटेरियल असं बनायला लागले व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित म्हणजे आज वेगळाच ह्याच्यात फंडा आहे. तरी एवढी मोठी हलकी बी ईट आहे ही. आता सध्या अवधी असल्यामुळं थोडी जड आहे, पुन्हा बा वाळल्याच्या नंतर जास्त हलकी व्हायला लागली. ही सहा चारची आहे ही वीट. सहा चार म्हणजे बांधकामाला आपल्याला सहाचा कॉलम घेते ह्याला, ह्या विटाला, ह्या ठोकळ्या विटाला. तर ही वीट मग एवढी मजबूत व्हायला लागली आहे. तर ह्याचं कारण मटेरियल मिक्सिंग आहे. पुन्हा अजून ह्याच्यात मुर मुरवायचा एक दिवसानं अगोदर मुरवायला लागले तर तर ते मुरविण्यामुळं पुन्हा जे सी पीनं खोऱ्यानं असं हलविण्यामुळं इतकी मजबूत ईट व्हायला लागली. पुन्हा इथं आम्ही थापल्याच्या नंतर पुन्हा असं ह्याच्यावरून ट्रॅक्टर जरी घातलं तरी मु भोगा होईना ईट. पहिली ईट कसं होतं, ट्रॅक्टर जात होतं, इथं चिखल टाकायला मला ट्रॅक्टर येत होतं, तर त्याच्यावरून ईट जात होती तरी पण ती ट्रॅक्टर गेलं वरून की सगळी भुगा होत होती. मग तर ह्या बारीशी एकदा बघितले होते मी ईट टाकून खाली ट्रॅक्टरच्या, तर भुगा झाली नाही, याचा तुकडा बी पडला नाही ह्याचा. म्हणलं तुकडा तरी पडल, तुकडा बी पडला नाही. मग तर म्हणलं ह्या वर्षी एवढी मजबूत कशी काय ईट व्हायला लागली या. तर मी जरा म्हणलं बघावं थोडं हे करून, म्हणजे शोध लावला मी, म्हणजे का मजबूत व्हायली, कारण का आहे याचं, ते मी बघितलं. मी बघून सगळं हे केलं आहे, तयारी व्हिडिओ बनविलं आहे मी. ते व्हिडिओ आता उद्याच्याला येईल, ते अजून थोडी राहिली त्याची प्रोसिजर करायची. तर मग मी व्हिडिओ बनविलं आहे ती कसं कसं चिखल बनवितात, कसं कसं हे प्रोसेसिंग असते, ह्याच्यात काय काय मिसळ आहे. ह्याच्यामध्ये पहिलं पहिलं तेवढं जास्त राख होती, मग आता पांढरी राख नाही तेवढी जास्त. तर पांढरी राख नसल्यामुळं किती मजबूत ईट आहे व्हायला लागली ह्याच्यात. पुन्हा पहिले कसं होतं, माती एक होती दोन चार नमुन्याची मिक्स, मग तर आता फक्त काळी राख ही असं ती मिक्स आहे. ती तुम्हाला दाखव व्हिडिओमध्ये बघताल तर तुम्हाला कळेल ती व्हिडिओ, त्याच्यामध्ये कशी मिक्सिंग आहे ही. म्हणजे आता एवढी मजबूत व्हायला लागली वीट, तर ती माझी मलाच कमाल वाटायला लागली ह्या विटाची. मी ती पुढल्या व्हिडिओमध्ये मी प्रोसेसिंग केली चालू, म्हणजे माहिती ही जरा व्यवस्थित काढली आहे. मग तर आता ही उद्या किंवा परवा दिवशी व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल माहिती होईल ह्याची कशी मजबूत व्हायली वीट ही. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला बोलताही नाही गेलं तेवढं, सांगताही नाही गेले, तर त्या त्या पुढल्या व्हिडिओमध्ये सगळं क्लिअर क्लिअर दिसेल तुम्हाला. ह्या व्हिडिओमध्ये काय नाही तेवढं, म्हणजे आता ह्या व्हिडिओमध्ये ही ठोकळा वीट तुम्हाला दाखवली फक्त.
कशी बनवायला मजबूत मजबूतीला. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मला सबस्क्राईब.